नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनल परत एकदा तुमचं स्वागत आहे. तर अं, मित्रांनो, अं, लय लवकर म्हणजे मला तीन वाजता व्हिडिओ स्टार्ट करायचा होता, पण काय करताय, नशीब लय गांडू आहे माझं आज नाही का. आज अं, मी तीन वाजताच अं, मित्राचं लग्न आहे, हा- आज हळद आहे, त्या हळदीसाठी यायला निघालो जळगावला. जळगाव जळगावमध्ये बिलवाडी नावाचं गाव आहे, नाव इतकं इंटरनॅशनल आहे, तर तिथं पोहोचणं ते जास्त इंटरनॅशनल आहे नाही का. तर तीन वाजता गाडी होती मला, तीन वाजता गाडी मी घरून निघालो, गाडी डिले दाखवलेला पंचवीस मिनटं. मग मी काय हळूहळू गेलो हळूहळू गेलो आणि तिथं गेल्यानंतर फक्त म्हणजे एका मिनटावर माझी गाडी गेली गेली तर गेली. तर ती गाडी जाता जाता मित्रांनो इतका घाण म्हणजे आज अपघात होत होता, वाचला आहे माझा, काय सांगू नाही का तुम्हाला, एकदम म्हणजे मरता मरता वाचलो आहे मी. ती गाडी पकडायच्या नादामध्ये मी एकदम अशी गाडी पकडणार होतो की डायरेक्ट ट्रेन खाली निघून चाललो होतो. पण अं, बोले बाबा फेवर में तभी तो Nishikant Gosavi तेवर में, त्याच्यामुळं आपल्या काय झालं नाही, होणार पण नाही नाही का. तर अं, ते झालं. तर अं, तिथून मग परत गाडी चेंज केली, मनमाडपर्यंत आलो, परत मनमाडपासून गाडी चेंज केली, परत पाचोऱ्यापर्यंत आलो, परत पाचोऱ्याला एका मित्राची गाडी बोलवली, मग तिथून ती गाडी घेऊन घेऊन येणार होतो. पण परत म्हटलं जाऊ द्या, आज परत गाडी घेऊन जायची, उद्या परत यायचं, परत पाचोऱ्याला गाडी द्यायची, परत अं, इथून जायचं. त्यापेक्षा मग तिथून एक बस भेटली नशिबाने, तर ते बसने मी आता इथे एक गाव आहे वावडदे, नाव तर इतकं इंटरनॅशनल आहे काही विचारूच नका नाही का. आणि फोर व्हीलर सोडून मी त्याच्यामुळे कुठं जात नाही. आणि गेलो का अशा हाल होता, वावडद्याला आलो आणि वावडद्याला मला घ्यायला आली ही पहिली गाडी. ही गाडी इतकी म्हणजे गाडीची अवस्था तुम्ही बघू शकता किती भंगार आहे. आणि त्याच्यापेक्षा भंगार म्हणजे हा माणूस घ्यायला आला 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 हा कसं काय आला, हा आला तर मला डायरेक्ट नाही का काय आता काय बोलू नाही का, मला काही कळत नाही. तर हा कोण आहे तुम्ही तर काही ओळखलं नसेल, पण हा हा भाऊ आहे माझा, हा बी एस डब्ल्यू पासून आम्ही सोबत आहे. याचं नाव शुभम जाधव आहे आणि जाधव शुभम पण याचं नाव आहे.
आणि याचं नाव Nishikant Gosavi, Gosavi Nishikant.
एकाहत्तर एकोणसाठ
एकाहत्तर एकोणसाठ सत्तर एकोणसाठ एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर सगळं.
एकोणसाठ एकाहत्तर. हा, तर हा भाऊ आहे मित्र माझा, अं, जे डायरेक्ट सक्का नसला तरी सक्क्याच्या लय वरचं आहे, इतक्या वरचं आहे की याची तुलना कोणासोबतच होऊ शकत नाही नाही का, कोणासोबत नाही.
हा,
म्हणजे जेवढा माझ्यासाठी माझा गुरु महत्वाचा आहे ना, तेवढा हा पण महत्वाचा आहे. याचा अर्थ असं नाही हा माझा
त्याचा अर्थ उलट आहे.
याचा अर्थ याचा अर्थ असा अजिबात नाही की हा माझा पोरे आहे, हा तुम्ही काय समजा आज असं असं काय तुम्ही समजू नका.
अं, हा म्हणा.
पण सांगतो तुम्हाला नाही का, माझ्यासाठी माझा भाऊ येतो, म्हणजे तसं पण तुम्ही समजू शकता, पण तसं काय समजू नका तुम्ही.
हा
तर मित्रांनो आज माझा आज मित्र मला भेटायला आलाय आणि अशोकच्या हळदीला तर येणारच नव्हतो मी, एवढं लांब लग्न ठेवलं त्यांनी, पण या वाडकोमुळे यावं लागलं मला नाही का.
हा,
या याला भेटायला यावं यायचं होतं, हा मला भेटायला येत नाही, त्याच्यामुळे याच्यासाठी मला एवढं लांब यावं लागलं मित्रांनो नाही का.
आणि मी बिझी माणूस आहे ना, त्याच्या रिकाम तिकडे आहे
हा हा जॉबला हा तर हा स्वतःला काही कलेक्टर समजतो, म्हणजे होऊ शकतो तो मागं पुढं कलेक्टर, पण त्याला शोभणार नाही म्हणून मी त्याला म्हणून त्याची पोस्टिंग करत नाही मित्रांनो मी नाही का.
म्हणून होत नाही मी.
तर अ, आज हे हा भेटला तर मला इतका आनंद झालेला आहे. तर काही म्हणजे ज्याला लग्न ज्याला नाही थांब ना, ज्याला लग्नाला पोरगी भेटत नाही ना, तर पोरगी भेटल्यानंतर जेवढा आनंद होतो का तेवढा आनंद मा- मित्रांनो मला हा शुभ्या हाडको भेटल्यानंतर झालेला आहे.
आता आम्ही रात्रभर झोपणार नाही.
तर हा असा माझा मित्र आहे. अं, आता आमची मैत्री तर आज आमची मैत्री आमची <laughs> आमची मैत्री तर नाही नाही आमची मैत्री तर तुम्ही मला आम्ही शब्द सांगू शकत नाही, एवढी कट्टर आमची दोस्ती आहे.
मला बी आज पोरगीला भेटल्यासारखं वाटतंय. दुसरं सांगायला बरं का ते.
तर अं, त्याला भेटल्यानंतर खूप आनंद आला आणि तो पण आम्ही या पाच सात दहा पंधरा मिनिटाच्या व्हिडिओमधून काय व्यक्त करू शकत नाही, पण जेवढं सांगता आला तेवढं तुम्हाला सांगितला. आणि लई म्हणजे फॅमिली मेंबरमधला एक माणूस राहून गेला तर असं समजा तुम्ही, तो आज तुम्हाला मी भेटवला. तर अं, चला आता आपण पुढे जाऊ, काहीतरी नाश्ता वगैरे करतो. आता तीन वाजेपासून नऊ वाजेपर्यंत भाऊनी प्रवास केलेला आहे.
हा, बाशी असेल काहीतरी.
आणि प्रवास करून पण मेन गोष्ट म्हणजे नाही का ड्रायव्हिंग केली असते काही वाटलं नसतं, पण इतके हाल झालेले आज नको. मग आता जर अशोक म्हटलं ना भाऊ लय महत्वाचं काम आहे इकडे, तर मी येणार नाही, पण त्याला सांगाल भाऊ पाच हजार रुपये दे, गाडी घेऊन येतो तर येतो, नाही तर येणार नाही.
आणि मी एसी मध्ये आलो होतो कारण की मी ट्रेन मध्ये आलो ना.
हा नाही आणि तू बाई युट्यूब युट्यूब you ए नाही नाही मजा नको घेऊ.
भाऊ, बिग फॅन आहे तुमचा.
तू काय बघितलं बघितलं का तुम्हाला कधी?
कर, तुम्हाला बघितलंय ना युट्यूब वर.
अरे हे बघा मित्रांनो, असे फॅन भेटले आम्हाला, <laughs> मजा घेता येते आमची.
चुत्या बनवून दिलं.
पण युट्यूब चॅनल बरं का खरंच आपलं.
कर ना.
खरं ना पाहिलं त्यांनी.
हा तर काय नाव आहे तुझं?
तेजस.
तेजस.
आणि याचं काय नाव आहे?
तेजस नाही, आपण फक्त व्हिडिओ बघता, रील्स आपलं चालू राहतो.
हा,
हा ना, तर डेंजर डेंजर फॅन भेटला आहे.
डेंजर फॅन भेटलाय म्हणे.
तर अं, अशा प्रकारे हा भाऊ काय ओळखत नाही वाटतं मला, पण आलाय तो. तो आज म्हणतोय मी तुमचा व्हिडिओ बघतो.
हा तू.
तर काय भाऊ धन्यवाद, तू आमचा व्हिडिओ बघतो, कोऑपरेट करतो आम्हाला, असंच कोऑपरेट करत राहा, बाकी नाही मग करा बरं का रे. तर अं, चला मित्रांनो आता भेटू अशोक शाळेत.
हा,
तर चला सगळ्यांना बाय करा भाऊ आता, बाय. मित्रांनो लग्नाला तर जायचं होतं आम्हाला, म्हणजे हळदीच्या ठिकाणी जायचं आहे. मग त्या अगोदर लय भूक लागली होती. मग आता तो मला काय खाऊ घालतो, काय खाऊ घालतो शुभम?
नूडल्स.
नूडल्स खाऊ घालतो शुभम मला.
आम्ही आता नूडल्स जेवणार, मग
नूडल्स जेवणार, नूडल्स जेवणार.
खाणार खाणार आणि त्याच्यानंतर लग्नात जाऊन परत जेवण करणार.
अरे काय तुझी भाषा शैली काय एवढं एवढं अजून पण चाळीस हजार रुपये पगार याला. हा, भाषा शैली नाही याची, भाषा तर नाहीच नाही पण शैली पण नाही कधी, तरी चाळीस हजार रुपये पगार आहे.
हा,
सरकार कुठे आहे? डोळे उघडा, या अशा माणसाला पगार देता.
हे थंड आहे पहिले, जास्त थंड होईल.
हा हे थंड आहे, गरम पाहिजे का? सांगू त्यांना गरम करून द्यायला. या जाईल. तर अं, असं आहे मित्रांनो, आता थोडा नाश्ता करून घेतो आणि अशोककडे जातो, मग पुढचं बोलू आपण नंतर. काय शुभ आहे?
हा,
चला मग सांगितल्याप्रमाणे आम्ही आलो आहे अशोकच्या हळदीला.
तू इकडे, तू अजून नाही त्याच्या. मी इकडे अशी
तर अं, आता रात्रीचे दीड वाजता आहे आणि दीड वाजता व्हिडिओ काढायचं कारण असं की डी जे चालू होता, डी जे झालं परत गाणे चालू होते, ते आपल्या व्हिडिओला कॉपीराईट बसू नये म्हणून आत्ता व्हिडिओ काढतोय. तर अं, इकडे ना थोडा पहिलेच दिसत नाही तू.
हा. तर अं, तुला तुला कॉंग्रॅच्युलेशन. उद्या आम्ही थांबतो, नाही थांबतो. वहिनी, तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन. आणि हा अजून एक अं, हे बघा, पूर्ण म्हणजे थांब रे, थोडं थांबणार. अं, आमच्या कॉलेजची पटसंख्या होती चारशे साडेचारशे. पूर्ण कॉलेजमध्ये एकच अशोक गोपाल होता आणि इथं आल्यानंतर दोन अशोक गोपाल दिसले आम्हाला, नाही का? तर हा पण अशोक, हां तुम्ही जा. तर अं, हा एक आमचा अशोक गोपाल आणि हा एक अशोक गोपाल. तर तू काय करू?
पार्टी व्हायला पाहिजे
पार्टी दे ना मग.
हा, देऊ ना, देऊ ना, उद्या सकाळी.
उद्या का? म्हणजे लग्नाचं जेवण द्यायचं बा आम्हाला.
मग.
तर अं, असं आहे. चल मग शुभम. अं,
मोठ्या हॉस्पिटलमध्ये.
याचं ऐक ना, कुठं नाही
मोठ्या हॉस्पिटलमध्ये.
मामा कुठे तिकडे पाठी मागे ते.
हा चला. तर अं, चला मग, अं, आता आपण उद्या लग्नात भेटू.
इकडनं.
तर अं, चला सगळ्यांना बाय.
Okay, bye.